नागपूर की जान फुटाळा अवस्था जाणून घ्यायची आहे, हे बघा. Hey Bawa, मी एकता. फुटाळा तलावाची परिस्थिती सध्या खूप गंभीर आहे. तलावाकाठची भिंत देखील कोसळली आहे आणि परिसरही नीट नाही आहे. प्रशासनाचं यावर काय मत आहे, चला जाणून घेऊयात. तर आज फुटाळा तलाव प्रकरणात आपण सुनीता मिश्रा मॅम सोबत संवाद साधणार आहोत. तर मॅम, मला तुम्ही सांगा की ही भिंत कोसळल्यामुळे इथे भरपूर अपघात होत आहेत, तर या प्रकरणी तुम्ही काय सांगाल?
इथे जी भिंत कोसळलेली आहे ती बरेच आधीची कोसळलेली आहे ती भिंत. त्यासाठी आम्ही इथं पूर्ण बॅरिकेड्स लावलेले आहे, तरीसुद्धा लोक इथं येऊन बसतात. त्याकरता आम्ही रोज 7:30 वाजता पेट्रोलिंगला येतो आणि पोलीस स्टेशन गिट्टी खदानचा पण स्टाफ असते, मी पण सोबत असते. आणि आम्ही इथं जे बसलेले लोक असतात त्यांना आम्ही इथून त्यांना सूचना देतो की बाबा इथं भिंत पडलेली आहे, इथं बॅरिकेड्स लावलेले आहे, तुम्ही भिंतीवर बसू नका. तर ते लोक, काही लोक ऐकतात, काही नाही ऐकत. पण आम्ही जर असलं तर लोक इथून निघून जातात, भिंतीवर बसलेले असतात. आमच्या मागे जर आले आणि बसले तिथं, तर जेव्हा आम्ही रात्रीला कधी पेट्रोलिंगला वगैरे येतो, नाईट पेट्रोलिंगला, आम्हाला लोक दिसले तर आम्ही त्या लोकांना इथून काढतो आणि त्यांना सांगतो की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि फुटाळा तलाव बराच भरलेला आहे आणि ती भिंत अगदी हे झालेली आहे, म्हणजे हे झालेली आहे, पूर्ण अगदी खराब झालेली आहे, तर तुम्ही त्याच्यावर बसू नका. आणि आता जेव्हापासून आम्ही इथं पेट्रोलिंग करत आहे, बरेचसे लोक इथं आता भिंतीवर येऊन बसत नाही आणि बरेचसा इकडचा जो स्टाफ आहे, इकडे जे लोक बसायचे ते सुद्धा प्रमाण बरंच कमी झालेलं आहे. त्या नागरिकांना आम्ही हेच म्हणू की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि फुटाळा तलाव भरपूर भरलेला आहे, तर लोकांनी स्वतः स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे आणि ते इकडे यायला नाही पाहिजे मुलांना घेऊन दाखव म्हणजे फुटाळा तलाव फिरायसाठी. आणि आपली स्वतःची सुरक्षा तशी त्यांनी स्वतः करायलाच पाहिजे.
प्रशासन याच्यावर कारवाई कधी करेल आणि याचं रिपेअर, हे पूर्ण रिपेअर कधी होईल?
हे प्रशासनाचं काम आहे, त्यांनी करायला पाहिजे सगळं.
पण नागरिकांना जर फुटाळा यायचं असेल तर मग त्यांचं काय?
नाही, थोडं भिंतीपासून थोडं दूर राहायला पाहिजे ना, एकदम भिंतीला चिपकून या भिंतीवर नाही बसायला पाहिजे, थोडं त्याच्यापासून अंतरावर थोडंसं राहायला पाहिजे.
फुटाळा तलावाची परिस्थिती किती गंभीर आहे हे आपण बघितलं आणि ऐकलं देखील. प्रशासनाचं सुद्धा हेच म्हणणं आहे की जेवढी जबाबदारी प्रशासनाची आहे तितकीच जबाबदारी नागरिकांची देखील आहे. तर नागपूर नागरिकांना प्रशासनाचा हाच एक संदेश आहे की इथे येणं टाळा आणि प्रशासनाला सहयोग करा. अशा अनेक अपडेटसाठी बघत राहा आणि फॉलो करा Hey Bawa.